राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. त्यांचे नेते Chhagan Bhujbal तुतारीचा प्रचार करत असून त्याचे फोटो आणि व्हिडिओज माझ्याकडे आहेत. Chhagan भुजबळांवर झालेला आजचा हा सर्वात मोठा आरोप. Chhagan Bhujbal नावाला Ajit Pawar गटात आहेत, ते मात्र काम Sharad Pawar गटाचं म्हणजेच तुतारीचं करतायत. या सगळ्यामुळे शरद पवारांनी अजितदादांच्या गटात आपली काही खास माणसं पेरली आहेत का अशी शंका व्यक्त केली जाऊ लागली. पण पक्षफुटीनंतर शरद पवारांवर सर्वात जास्त टीका करणारे Chhagan भुजबळच आता त्यांच्याजवळ का चाललेत? महायुतीच्या नेत्याने आरोप केला तसं खरंच भुजबळांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का? अजित पवारांपेक्षा शरद पवारांच्या जवळ राहणं भुजबळांच्या कसं फायद्याचं आहे, हेच थोडंसं इन डेप्थ मध्ये जाऊन समजून घेऊयात. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर Chhagan Bhujbal तुतारीचं काम करतात या विषयाला खरं तोंड फोडलं ते शिंदे गटाचे आमदार Suhas kande यांनी. दिंडोरी लोकसभेसाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कांदे यांच्या निवासस्थानी पार पडला. त्यावेळी बोलताना नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील राष्ट्रवादी पक्ष महायुतीचा धर्म न पाळता विरोधकांचा म्हणजेच तुतारी या चिन्हाचा प्रचार करत आहेत. मंत्रिपद महायुतीकडून घ्यायची आणि काम तुतारीचं करायचं, तुम्हाला एवढंच तुतारीचा पुळका असेल तर मंत्री भुजबळांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि खुशाल तुतारीचा प्रचार करावा. भाजपचे नेतेही जर शांतपणे हे पाहत असतील तर हे दुर्दैवच आहे, अशी फायरिंग करायला सुरुवात केली आणि शेवटपर्यंत ती कायमच ठेवली. भुजबळांचे कार्यकर्ते दिंडोरीत Sharad Pawar गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा जोरदार प्रचार करतायत, आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत असं म्हणून कांदेंनी भुजबळांच्या अडचणीत वाढ केली. जेव्हा भुजबळांना या आरोपांवर त्यांचं मत विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी कांदे आणि आमच्यात भांडण असल्यानं ते त्याचा राग अशा प्रकारे काढतायत असं उडवाउडवीची उत्तर दिली. पण खरंच भुजबळ पडद्यामागून तुतारीचं काम करण्याची शक्यता जास्त आहे. त्याची काही कारणंही सांगता येतील आणि त्यातलं पहिलं कारण म्हणजे भुजबळांचं मर्यादित झालेलं राजकारण. भुजबळ यांनी ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजाच्या जीवावर राजकारण केलं. ओबीसी समाजातून त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील आहे. शिवसेनेतून राष्ट्रवादीत आल्यानंतर पक्षातील ओबीसी समाजाची स्पेस साहेबांनी नेहमीच भुजबळांना देऊ केली. इतकंच काय तर त्यांना मिळणारी पदं देखील समाज कल्याण आणि यांसारख्या कामांशी निगडीत असल्यानं भुजबळ हे राज्यस्तरीय नेतृत्व म्हणून तयार झालं. शरद पवारांच्या पुरोगामी राजकारणाचा वारसा भुजबळ हे समर्थपणे चालवत होते. ते त्यांच्या कृतीतून आणि शब्दातूनही व्यक्त होत होतं. पण Ajit Pawar गटात गेल्यानंतर भुजबळांची ही स्पेस नाहीशी झाली. भाजपसारख्या हिंदुत्ववादी पक्षाला साथ दिल्यानं त्यांचं पुरोगामी राजकारण मागे पडलं. मराठा आरक्षणाला ओबीसींचा चेहरा म्हणून विरोध केल्यानं ते बरेच अडचणीत देखील सापडले होते. या सगळ्यामुळं केवळ सत्ताधारी गटात राहून आपल्याला पॉलिटिकल करिअर जिवंत ठेवता येणार नाहीये हे कदाचित Chhagan भुजबळांच्या लक्षात आलं असावं आणि यामुळेच सुरुवातीचा त्यांचा शरद पवारांचा विरोधाचा तीव्र विरोध कमी झाला.
Ajit Pawar गटासोबत आल्याचा आपला निर्णय चुकला याची जाणीव झाल्यामुळेच कदाचित Chhagan Bhujbal नाशिकमध्ये Sharad पवारांच्या उमेदवाराला मदत करत असावेत आणि या सगळ्यामुळं भविष्यात भुजबळांनी Sharad पवारांची पुरोगामी तुतारी हातात घेतली तर त्यात चुकीचं काहीच वाटणार नाहीये. दुसरा मुद्दा येतो तो स्थानिक पातळीवर वाढलेल्या प्रतिस्पर्धी राजकारणाचा. Sharad Pawar Baramati नंतरचा दुसरा सेफ गड समजताच तो नाशिकचा आणि यामागचं मुख्य कारण होतं ते म्हणजे Chhagan Bhujbal. भुजबळांनी राष्ट्रवादीला नाशिक जिल्ह्यात चांगला बेस तयार करून दिला होता. याच्या जोरावर दोन हजार चारला देविदास पिंगळे आणि दोन हजार नऊला आपले छोटे बंधू Sameer Bhujbal यांना खासदार करण्यात Chhagan Bhujbal यांचा मोलाचा वाटा होता. भुजबळ म्हणतील ती राष्ट्रवादीची जिल्ह्यातील पूर्व दिशा असा जणू एक दंडकच पडला होता आणि स्वतः Sharad Pawar याला अपवाद नव्हते. त्यामुळे दिंडोरी चार, नाशिकमधून दोन आमदार अशी तब्बल सहा आमदारांची फौज राष्ट्रवादीची पाहायला मिळते. या सगळ्याला अर्थातच Chhagan भुजबळच कारणीभूत होते. त्यामुळे राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर राजकारण करायला भुजबळांना स्पेस मिळत होता. पण भुजबळ महायुतीत आले आणि नाशिकचं गणितच बिघडलं. ज्या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांसोबत राजकारण करत आलो होतो त्यात शिवसेना आणि भाजपसोबत जागा वाटपासाठी बसावं लागत असल्यानं स्थानिक पातळीवरील राजकारण भुजबळांसाठी जड होत चाललंय. निवडणुका लढवून स्वाभिमानाने जागा मिळवण्याऐवजी आता फक्त तिकिटासाठी फिल्डिंग लावणं एवढंच काम नाशिकात भुजबळांसाठी उरलंय. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रवादीत असताना नाशिकची ही जागा भुजबळांना सहजासहजी सुटत होती. त्या जागेवर महायुतीत असताना दिल्लीतून कन्फर्मेशन आणलं तरी देखील फायनल नावाची घोषणा न झाल्यानं भुजबळांसाठी ही गोष्ट प्रतिष्ठेची बनली होती. थोडक्यात काय, स्थानिक राजकारण करण्याला Ajit Pawar गटात भुजबळांना अनेक मर्यादा येतात आणि हाच अडथळा Sharad Pawar गटात जाऊन त्यांना बाजूला करता येईल. आता इथे तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका. लोकसभेनंतर आता महाराष्ट्रात विधानसभेसाठी खडाजंगी पाहायला मिळेल. लोकसभेलाच महाविकास आघाडीच्या काही जागांचा अपवाद सोडला तर महायुतीत जागा वाटपाचा तिढा हा चांगलाच गुंतागुंतीचा पाहायला मिळाला होता. महायुतीच्या नेत्यांमध्येच एकमेकांचे राजकारण संपवण्यासाठी कुरघोडी सुरू झाल्या होत्या. भुजबळांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेल्या नाशिकच्या जागेवरून तर महायुतीत मोठा राडा झाला. शिंदेच्या शिवसेनेनं जास्त ताणून धरल्यानं भुजबळांनी ऐन लोकसभेतून माघार घेतली. आता लोकसभेलाच एवढं वातावरण पेटल्यानं विधानसभेच्या जागा वाटपाला काय होईल याचा विचार न केलेलाच बरा. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या बहुतांश आमदारांनी Ajit Pawar गटाला साथ दिली आहे. ते त्यांच्या विरोधात अनेक टर्म लढत आले. तेच इच्छुक उमेदवार शिवसेना आणि भाजपमध्येच असल्यानं यावेळीस जागा वाटपाचा संघर्ष हा टोकाचा राहील. भुजबळांच्या येवला या मतदारसंघाला धक्का लागणार नाही हे कन्फर्म आहे. मग फक्त आपल्याच मतदारसंघापुरतं जर भुजबळ मर्यादित राहिले तर त्यांच्या राजकारणाचा डाऊनफॉल सुरू होऊ शकतो. यापेक्षा Sharad Pawar गटात जिल्ह्यात नेतृत्वाची कमतरता आहे. इथं काँग्रेस आणि ठाकरे गटाचंही फारसं वजन नाहीये. त्यामुळे विधानसभेच्या आधी तुतारी हातात घेतली तर ती जिल्ह्यात वाजवण्याइतकी ताकद भुजबळांच्यात नक्कीच आहे. थोडक्यात काय तर Sharad पवारांसोबत जाऊन तुतारी वाजवणं हे भुजबळांसाठी प्लसमध्ये जाणार ठरेल. त्यामुळे हे सगळं विश्लेषण पाहून भुजबळ खरंच आपल्या हातात तुतारी घेतील का तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.